माननीय श्री बाबा भांड, साहित्यिक तथा प्रकाशक, साकेत प्रकाशन, औरंगाबाद. महोदय, पैठणच्या वडजी या गावातील शिक्षणाचा गंध नसलेल्या शेतकरी कुटुंबातून येऊन मराठी साहित्य विश्वात स्वतःचे ठळक अस्तित्व निर्माण केले. सहावीत वहीतलं बालपण या रोजनिशीचे लेखन, आठवीत बालवीर राष्ट्रपती पदक, तर दहावीत जागतिक स्काउट गाईडसाठी कॅनडा, अमेरिकेसह दहा देशांचा प्रवास ही आपल्या प्रतिभेची खरी चुणूक होय. बालपणापासून कमवा व शिका योजनेतून एम ए इंग्रजी, बी एड नंतर अध्यापन आणि एकोणीसशे पंच्याहत्तर साली पत्नी आशा यांच्या मदतीने धारा आणि नंतर साकेत प्रकाशनाची सुरुवात केली. आतापर्यंत दोन हजार दोनशे पुस्तकांचे प्रकाशन करून प्रस्थापितांची मक्तेदारी मोडून काढण्याचे कार्य हे आपल्या उत्तुंग कर्तृत्वाची साक्ष देते. दशक्रिया, जरंगा, काजोळ, तंट्या आदी नऊ कादंबऱ्या, दोन कथासंग्रह, चार प्रवास वर्णन, ललितगद्ये, पाच चरित्रे, पाच अनुवाद, पंचवीस संपादने, सोळा किशोर कादंबऱ्या, पंचवीस बालकथासंग्रह, तीन एकांकिका, सत्तावीस नवसाक्षरांसाठी पुस्तके अशा पंच्याऐंशी पुस्तकांचे लेखन, संपादन व निर्मिती आपल्या सिद्धहस्त लेखनाची उंची दाखवून देतात. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी समर्थपणे सांभाळून एकशे एकोणऐंशी ग्रंथ प्रकाशित केले. तर दशक्रिया कादंबरीवरील दशक्रिया हा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट ठरला. सयाजीराव गायकवाड यांच्या संबंधी महाराष्ट्र शासन, साहित्य संस्कृती मंडळ, सयाजीराव ट्रस्ट, साकेत प्रकाशनाने एकूण दोनशे पंचवीस ग्रंथ प्रकाशित केले आहेत. महाराजा सयाजीराव गायकवाड संशोधन प्रकाशन संस्थेचे सचिव म्हणून ग्रंथलेखन संपादनाच्या या ऐतिहासिक कार्याचा महाराष्ट्राला नितांत अभिमान वाटतो. सत्तरहून अधिक देशांचा प्रवास, प्रमुख विद्यापीठांच्या अभ्यासक्रमात साहित्याचा झालेला समावेश, सहा विद्यार्थ्यांची पीएच डी, हिंदी, इंग्रजी, कानडी, गुजराती भाषेत झालेला अनुवाद, तसेच महाराष्ट्र शासनाचे अकरा पुरस्कार, महाराष्ट्र फाउंडेशन दमाणीसह पंधरा पुरस्कार आणि बालसाहित्यातील एकूण योगदानासाठी मानाचा साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार हे आपल्या सर्वोच्चतेची साक्ष देतात. या उत्तुंग कार्याचा गौरव म्हणून मराठवाडा समन्वय समिती पुणेद्वारा दिला जाणारा साहित्य क्षेत्रातील मराठवाडा भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करताना कृतज्ञता व्यक्त करीत आहोत.